नमस्कार, मी सारिका नवाथे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे एका नवीन पुस्तकासह. Rohan Prakashan प्रस्तुत दिल के करीब अक्षरांचे चांदणे, सहप्रायोजक the Pradha studio. छान आहे की नाही आमचा स्टुडिओ? तितकीच छान आजची आपली कथा आहे. जाणून घेऊया काय आजच्या कथेत. आजच्या कथेचं नाव आहे बारीक बारीक आवाज वाढत चाललेत. बारीक बारीक आवाज वाढत चाललेत या स्नेहा अवसरीकर यांच्या कथासंग्रहात माणसा माणसातल्या नात्यांचे विविध आविष्कार पाहायला मिळतात. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर उमलणाऱ्या आणि मिटणाऱ्या अशा या तरल नात्यांच्या कथा वाचकांच्या मनात त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगांच्या स्मृती जाग्या करतील. माणसाच्या मनाचा वेगळाच रंग दाखवणारी ह्या कथासंग्रहातली ही एक कथा. नाव आहे नॉर्मल. महेश समोरून येताना दिसला आणि स्टाफ रूममधल्या सगळ्या गप्पा थांबल्याच. अवाक चेहऱ्याने जो तो महेशकडे आणि एकमेकांकडे पाहू लागला. महेश मात्र नेहमीप्रमाणे सरळ आत आला. त्याने नेहमीचेच कपडे घातले होते. नेहमीसारखाच दिसत होता. उलट जास्तीच नॉर्मल वाटत होता. काय बोलावं, कुठून सुरुवात करावी? पाठीवर मित्रत्वाने सांत्वनाची नुसतीच थाप द्यावी की नुसतंच आपलं शेजारी उभं राहावं? कुणाला काहीच सुचत नव्हतं. पण महेशनंच सर्वांचं हाय हॅलो केलं. त्याच्या नेहमीच्या खुर्चीवर जाऊन बसला. हात लांबवून पेपरही उचलला त्याने. तसं एकेकाला परिस्थिती उमजू लागली. साने आणि श्रीखंडेबाई विचार करत होत्या, रुमाल बाहेर काढावा की नको, डोळ्याला नुसता तरी लावावा की काय, म्हणून तर एकूण परिस्थिती पाहून सगळीकडे धावती नजर टाकून दोघी निघाल्याच. आता इथं काही फार विशेष घडणार नाही तर उगाच कशाला थांबायचं. मग देशपांडे सर हातातली पुस्तकं टेबलवर ठेवत वयाच्या अधिकारानं महेश शेजारी बसले. काय, कसा आहेस महेश? थोडंसं अवघडून तरीही आवाजात मोकळेपणा दाखवत देशपांडेंनी विचारलं. अरे काय पेपरवाल्यांचं बरं आहे हल्ली, रोज आपलं काही घडो न घडो आपला ट्रॅफिकचा फोटो टाकला तरी बातमी तयार. रोज कुठं ना कुठं ट्रॅफिक जॅम तर आहेच. त्यामुळं महेश एकदम असं वेगळंच बोलला, जसं काही घडलंच नाहीये.
पण श्रीकांत तिळवे पटकन म्हणाले, हो यार, खरंय तुझं. हडपसरहून इथं पोचायला 1-1.5 तास लागतो ट्रॅफिकमुळे. वैताग झालाय नुसता. आता महेशच इतका नॉर्मल आहे तर आपल्या चेहऱ्यावर कशाला ताण हवंय, असा भाव हळूहळू सगळ्यांच्या चेहऱ्यावर तरळू लागला. वातावरण हळूहळू सैलावलं. हळूहळू रोजचे विषय आणि थांबलेल्या गप्पा सुरू झाल्या. पण हे सगळं वरवरचं होतं. सगळ्यांना महेशशी बोलायचं होतं. झाल्या प्रकाराबद्दल चर्चा व्हायला हवी स्टाफ रूममध्ये असं जवळपास सगळ्यांना वाटत होतं. पण आता महेशच जसं काही घडलंच नाही असा वागत होता. त्यामुळे सर्वांचा नाईलाज झाला. कॉलेजचा स्टाफ 25-30 जणांचा, अर्थात व्हिजिटिंग फॅकल्टी धरून प्रत्येकजण आपापल्या वेळी येतात. शिकवणं झालं की आपापलं राजकारण करण्यात उरलेला वेळ घालवतात. नेहा मराठीचे संदर्भ ग्रंथ हवे होते म्हणून ग्रंथालयात मागच्या शेल्फसमोर उभी होती, तर श्रीधर काशीकर आला. नेहमीप्रमाणे ग्रंथपाल मीनाक्षीबाईंना म्हणाला, नमस्कार मॅडम, काय म्हणताय? मीनाक्षी मग तिच्या खास स्टाईलमध्ये म्हणाली, मी मजेत, तू बोल, किती दिवसांनी फिरकलास? तुला हल्ली पुस्तकं लागत नाहीत का रे? मीनाक्षीबाईंना मध्येच तोडत श्रीधर म्हणाला, काय मॅम, हल्ली नेटवर मिळतं सगळी सगळी इन्फॉर्मेशन. मग म्हणाला, मॅम महेश जॉईन झालाय. काय सांगतोस? धन्य रे बाबा तुझ्या मित्राची, मीनाक्षीबाई म्हणाल्या. मॅम तो एकदम नॉर्मल आहे, जसं काही काही घडलेलंच नाहीये. मीनाक्षीबाईंनी नुसतंच पाहिलं. त्यांना खात्री होती की श्रीधर आता काही न विचारता बरंच बोलणार आहे. मॅम त्या दिवशी रात्रीच भेटला तो मला. भेटला म्हणजे आमच्याकडे होता हो मुक्कामाला. पोलीस केस झाली त्यामुळे त्याच्या वकिलांनी सल्ला दिला की कुठेतरी जा, घरी थांबू नको. मीनाक्षीबाई म्हणाल्या, मग? काही नाही, तो आमच्याकडेच राहिला रात्री. खूप शिव्या घालत होता तिला, शुभांगीला, मेल्यावरही छळते वगैरे वगैरे. पण श्रीधर, तुला काय वाटतं, खरंच तिला काही प्रॉब्लेम होता? तरी बरं ना ती तिकडेच होती माहेरी, नाहीतर आणखी महेश तर सरळ. मीनाक्षीबाई सावधपणे थांबल्या. महेश तर सरळ सरळ आत गेला असता. कायदे काय बेकार आहेत आपल्याकडचे, तुम्हाला माहिती आहे ना, सगळे साल्या बायकांच्या बाजूनं. मॅम तुम्हाला सांगतो, श्रीधर आता मोकळेपणानं बोलू लागला. तेवढ्यात अर्थशास्त्राचे शर्मा सर आले. श्रीधरला पाहताच म्हणाले, क्या श्रीधर यहाँ है तू? तेरा दोस्त क्या आदमी है यार.
कुछ समझ में नहीं आ रहा है. मैं सोच रहा था क्या बात करूं उससे, देखा तो वो लेक्चर ले रहा है. सर उसमें क्या बुराई है? अरे आदमी झट से काम में लगे तो अच्छा है ना. काय कमाल आहे ना, कालच याची बायको गेली आहे हे खरं वाटेल का कोणाला? तिराईताचा विश्वासच बसणार नाही. मीनाक्षीबाईंचा टिपिकल बायकीपणा. नेहालाही नाही राहवलं मग. तिघेही जण इतकं बोलतायत तर काय पुस्तकं नंतरही बघता येतील असा विचार करून नेहानेही समोर येत मीनाक्षीला म्हटलं, खरंय बाई, काय माणूस आहे हा. आणि बायको अगदी आजारी असती तर ठीक आहे, अपघातात गेली तरी ठीक, दैवच वाईट म्हटलं असतं, पण ह्या बाईनं जाळून घेतलं चक्क. काय हॉरिबल आहे सगळं ऐकूनही. आणि ह्याला कारण काय तर महेश म्हणे. मीनाक्षी एकदम वेगळ्याच मूडमध्ये गेली. अनपेक्षितपणे म्हणाल्या, नवरा म्हणजे काय असतो ग शेवटी? आपल्या जीवावर उठणाऱ्याला काय म्हणावं? मला एक कळत नाही, ह्या बायका हे इतकं सहन तरी का करतात? तुम्हाला आम्हाला काय माहीत मीनाक्षीबाई, अंदर की बात क्या है? अस्मिता आत येत येत म्हणाली. शर्मा आणि श्रीधर निघून गेले आणि मग अस्मिता पुढे म्हणाली, श्रीधरनी मला सांगितलं की महेश एकदम नॉर्मल आहे. काल रात्रीच फोन झाला. मला आजचं लेक्चर बदलून हवं होतं, तर तो म्हणाला की तर जाऊ दे ते. मग निघाला विषय महेशचा. महेश एकदम नॉर्मल. मी म्हटलं मला हे महेशचं नॉर्मल असणंच अबनॉर्मल वाटतंय. यावर कुणी काहीच बोललं नाही. महेश क्लासमध्ये लेक्चर घेत होता. नेहमीप्रमाणे त्याच्या क्लासमधून हास्यांच्या लकेरी ऐकू येत होत्या. मुलं त्याच्या लेक्चरमध्ये रमली होती. महेश नेहमीपेक्षा जास्तीच मनपूर्वक शिकवत होता, बोलत होता. स्टाफमध्ये काही जण कानोसा घेत होते आणि महेश कुणालाच दाद देत नव्हता आणि प्रत्येक जण चडफडत होता. साला हा इतका नॉर्मल कसा आहे? मग लंच टाईममध्ये नेहमीप्रमाणे 6-7 जणी एकत्र आल्या. आता फक्त विषयावर काडी फेकायची, मग आपोआप प्रत्येकीच्या फुलबाज्या पेटणार, तडतडणार. शेवटी सिनियर देवधर मॅडम बोलल्याच, बरं झालं बाई आपण महेशला भेटायला वगैरे गेलो नाही, नाहीतर आपण भेटायला जायचो आणि हा आपला असा. आणि सगळ्यांकडं त्यांनी अर्थपूर्ण कटाक्ष टाकला. खरंय खरंय, दोघी तिघींनी रिओडली.
पण एकदम शुभांगीने असं का केलं ग? काय भयंकर आहे हे सगळं. म्हणजे मला इतकं माहिती होतं, मी तर तिला फक्त एकदाच पाहिलेलं श्रीधरच्या घरी. तेव्हा तिला पाहिलेलं, किती किती साधी होती ती. ती साधीच होती ग. महेशचा तोच तर प्रॉब्लेम होता ना. त्याला म्हणे लाज वाटायची तिला कुठे नेण्याची. माय गॉड, कळलं नाही लग्न करताना हे? लग्नाच्या वेळी ठीक वाटली ग, पण हा तरी कोण लागून गेला? साध्या प्राध्यापकाला कोण विचारतं ITच्या गर्दीत लग्न करताना? मग घेतली करून गाववाली आणि काय? आणि तशा बौद्धिक आनंदासाठी होत्याच की जर्मनच्या सुचेता आगाशे मॅडम. तीच म्हणे कारण होती दोघांमधल्या वादाला. तिचंही लग्न झालंय ना? पण महेश असा असेल असं वाटलं नाही हं. इतका पॉलिटिकल. गेल्या 6 महिन्यात सतत तक्रारी असायच्या त्याच्या बोलण्यातून शुभांगीबद्दल. शुभांगी निघून गेले आहे, सगळं मॅनेज करायला लागतं वगैरे नाटक. म्हणजे आता नाटकच म्हणायचं ना. अगं भांडणं वगैरे असतील, चुकत असेलही शुभांगीचं कदाचित, तरीही बायको गेलीये जळून, त्याला एकच दिवस होतोय अजून, तरी हा माणूस इतका नॉर्मल कसा असू शकतो? बांधच फुटलेला एकेकीचा. लंच टाईम संपला. सगळ्या जणी स्टाफरूममधून उरल्या सुरल्या पिरियडसाठी बाहेर पडल्या. एकीकडे अशी कुजबूज चर्चा सुरू असताना दुसरीकडे कॉलेजचं दिवसभराचं टाइमटेबलही व्यवस्थित पार पडलं. दिवस संपला. स्टाफरूम ओस पडली. महेशही तसाच नॉर्मल घरी परतला. कुणालाच काही चर्चा करता आली नाही. माहिती एकमेकांना पुरवता आली नाही. महेशशी त्याच्या बायकोच्या आत्महत्येबद्दल काहीही बोलता आलं नाही, सांत्वन करता आलं नाही. उतरत्या संध्याकाळी कॉलेजचा कॅम्पस रिकामा होत चालला. हुरहुरत्या काळोखात अनोखी अस्वस्थता दाटून आली. दुसऱ्या दिवशी पुन्हा देवधरबाईंनी मीनाक्षीला गाठलं. म्हणाल्या, माहितीये तुला, महेशनं म्हणे एवढंसं आभाळ दाखवलं मुलाला. हो, मलाही सांगितलं त्यांनी, मीनाक्षी म्हणाली. मला एक कळत नाहीये, महेश स्वतःला असं का प्रेझेंट करत असावा? नाही, काय सिद्ध काय करायचं असेल त्याला असं वागून? आज पाहिलंस तू नाटक, चार्ट बनवतायत. आज पाहिलंस तू नाटक, चार्ट बनवतायत महेश सर. उलट इतरांनाच विचारतोय काय कसं काय. सगळ्या व्हिजिटिंग फॅकल्टीला फोन करून लेक्चर्स अरेंज केले त्यांनी. अगं हा कुठल्या मातीचा बनलाय? देवधरबाईंचा आवाज सात्विक संतापानं नकळत चढला.
मीनाक्षी मग सराईत समजुतीने म्हणाली, अगं नको असेल त्याला सांत्वन, नको असेल चर्चा, ठीक आहे ना, आपणही सोडून द्यायला हवा हा विषय. नेहाने काल पुस्तकं घेतलीच नव्हती बोलण्याच्या नादात. आज लायब्ररीत येताना ठरवलं होतं तिने, आता महेशच्या प्रकरणाबद्दल नको बोलूया. मीनाक्षी आणि देवधरबाई होत्याच बसलेल्या. नेहाला पाहून त्यांनी तिसरी खुर्ची ओढली. नेहानं विचार केला, बसूया पण त्याबद्दल काही नाही बोलायचं. पण त्या दोघींचा तोच विषय चालू होता. एव्हाना बरीच माहिती दोघींनी मिळवली होती. महेशच्या अपुऱ्या आयुष्याच्या सगळ्या रिकाम्या जागी त्या सुचेताला चिकटवत होत्या. तेवढ्यात मराठीची प्राध्यापिका रानडे कधी येऊन पोचली कुणालाच कळलं नाही. भलत्या नाजूक आवाजात ती तळमळीनं म्हणाली, काय असतो ना एखादा माणूस, एखाद्या बाईचा 4 दिवसाची काय ती ओळख तर तिच्यासाठी हा इतका हळवा की काहीही करेल, आणि एखाद्या बाईसाठी इतका निष्ठूर की तिचा जीव गेला तरी ह्यांच्या दैनंदिनीत काडी मात्र फरक पडत नाही. लग्न झालं, एक मुलगा झालेला, म्हणजे सगळंच काही एका दिवसात बिनसलं नसेल ना. झाली असतील भांडणं, होतातच की सगळ्या नवरा बायकोंमध्ये, वाटला असेल तिरस्कार टोकाचा, पण म्हणून इतकं थंडपणे घेता येतं मरण सख्ख्या बायकोचं? प्रेमाच्या आपुलकीच्या माणसाच्या नात्यापेक्षा तिरस्काराचं नातं इतकं जहर मिसळतं जगण्यात. तिघींनाही रानडेबाईंचं भावनावश होणं पटत होतं. पण आता महेशच काही रिॲक्ट होत नाही म्हटल्यावर कोण काय करणार? असंच वरवर हो खरंय खरंय म्हणत तिघी रानडेबाईंना साथ देऊ लागल्या. एका वेळी किमान 6-7 प्राध्यापक तरी स्टाफरूममध्ये असतात. सतत काही ना काही वेगवेगळ्या चर्चा, गप्पा, वादावादी सुरूच असते. या आठवडाभर महेशच्या बायकोची आत्महत्या आणि त्या एकाच दिवसानंतरचं महेशचं वागणं याशिवाय कुणाच्या मनात कुठला विषयच नव्हता. पण महेशच्या अशा नॉर्मल असण्यानं स्टाफरूममध्ये मात्र काहीच चर्चा नव्हती. बायका कुठं कुठं कॉरिडॉरमध्ये, जिन्यावर, लंच टाईममध्ये एकमेकींसमोर आल्या की दबक्या आवाजात सतत बोलत होत्या. पुरुष मात्र जाम बोलत नव्हते. दर आठवड्याला त्यांची एक पार्टी असायची. तिकडे महेशकडून काही बोललं जाईल कदाचित, पण इतरांना ते समजण्यासाठी वेळ लागणार होता. महेश नेहाला किमान 7-8 वर्षांनी ज्युनियर होता. शिवाय तो नेहाच्या घराजवळच राहायचा.
अधूनमधून नेहा त्याच्याकडे जायची. नेहाला एकीकडे महेशचा प्रचंड संताप आला होता आणि दुसरीकडे त्याचं फार कौतुकही वाटत होतं. शुभांगीच्या आत्महत्येनंतर तो जर थोडं काही स्टाफरूममध्ये बोलला असताना तर प्रत्येकानं त्याला सल्ले दिले असते, सहानुभूती दाखवली असती, आपुलकीनं विचारपूस केली असती. पण हे सगळं तोंडापुरतं. त्याच्या पाठीमागं मग एकेकाचं तोंड जाम सुटलं असतं. हे सगळं थांबवण्यासाठीच केवळ महेश असा नॉर्मल वागत असावा. महेशला एकदा विश्वासात घेऊन त्याच्याशी नीट बोललं पाहिजे, त्यानं कुठंतरी मोकळं व्हायला पाहिजे असा विचार नेहा करत होती. तर दुसऱ्याच दिवशी महेश घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यानं नेहाला विचारलं, येताय का तुम्ही? निघणार असाल तर सोडतो तुम्हाला जाता जाता घरी. नेहाला ही संधीच वाटली. मग नेहाही लगेच निघाली. लेक्चर्सही नव्हतेच. रस्त्यात महेश नेहमीप्रमाणे इकडचं तिकडचं बोलत होता. घरी कसं चालू आहे आता? नेहाने विचारलं. हा अहो, बाई येतात सकाळी स्वयंपाकाला, माझा आणि पिनाकचा डबा तयार करतात, आवराआवरी वगैरे सगळं बघतात त्याच. अरे पण इतर कामं काही कमी असतात का? पिनाक तर खूप लहान आहे, लहान आहे रे तसा. नेहाला त्याला बोलतं करायचं होतं, विषय वाढवायचा होता म्हणून ती पुढे म्हणाली, पिनाक कसं आहे रे? काही सांगता येत नाही. पिनाक कसं आहे रे? काही सांगता येत नाही, बोलता येत नाही, असं अगदी लहानपणी काहीतरी विचित्र घडलं रे. परिस्थिती सगळं शिकवते मॅडम. मीही लहानच होतो माझे बाबा गेले तेव्हा. मी बापाविना वाढलो, तो आईविना वाढेल. महेशनं चुटकीसरशी प्रश्नाला उत्तर दिलं. अरे पण ह्याच्या आईनं आत्महत्या, I mean एका विचित्र घटनेत गेली आहे रे ती. काय कसा कसा विचार करत असेल रे तो आईबद्दल. बालपणी हे सगळं सोसलेलं असलं की मोठेपणी ह्या सगळ्याचे उभ्या आयुष्यावर चरे. नेहाचा आवाज नकळत बदलत गेला. महेश पटकन म्हणाला, मोठेपणी तो काय असेल हे 20 वर्षांनी समजेलच मॅम. महेशचं हे नॉर्मल असणंच अबनॉर्मल वाटायला लागलं. तिला वाटत होतं की वडीलकीच्या नात्यानं, स्त्री सुलभ आपुलकीनं, मायेनं बोललं की महेश निदान आपल्याशी तरी निदान एकदा मोकळेपणानं बोलेल. पण नाही, महेशनं दादच दिली नाही. कुणी इतका निग्रही कसा असू शकतो?
नवीन लागल्यावर कॉलेजमधल्या छोट्या छोट्या गोष्टींवर हा इतका बोलायचा, चिडायचा, तडकायचा, प्रसंगी सेन्सिटिव्ह होऊन पुढे होत प्रत्येकाला मदत करायचा. तो हा महेश. महेशनं त्याच्या घरासमोर गाडी थांबवली. इथून पुढं 7-8 मिनटं चालत गेलं की नेहाचं घर. नेहा खाली उतरली. Thanks Mahesh, आणि कधी काही बोलावंसं वाटलं तर येत जा घरी, नेहा नकळत बोलून गेली. इतके दिवस नॉर्मल दिसणाऱ्या महेशच्या चेहऱ्यावर अचानक एक उदास थकला भाव जाणवतो न जाणवतो तो घराकडे वळला. बरं ठीक असं काही न म्हणताच तो घराकडे चालू लागला की आवाज दाटून आला ते लपवण्यासाठी महेश असा काही न बोलता चालू लागला. नेहाला नीटसं काही समजलंच नाही आणि महेश तर दार उघडून शिरला सुद्धा. दुसऱ्याच्या खाजगी आयुष्याबद्दलची उत्सुकता कितीही स्वाभाविक वाटली तरी शेवटी टिकणार किती काळ? महेशच्या बायकोचं आत्महत्या प्रकरणही असंच चर्चेविना, शेरेताशेरे, टीका टिपण्यांशिवाय कुजून गेलं. स्टाफरूममध्ये पुन्हा नवे विषय, नव्या गप्पा, सगळंच वातावरण बदललं. कॉलेजमधून घरी येत महेशनं दार उघडलं. घरात आला तर घरात काळोख दाटलेला. तो सोफ्यावर बसला आणि परक्या माणसासारखा आपलंच घर निरखत राहिला. छोटंसं घर, 3 खोल्यांचं, TV, fridge, sofa, पडदे, दिवाण, किचन, भांडी. शुभांगीचा आणि त्याचा 10 वर्षांचा संसार. एकाएकी त्याला तिथं स्वतःचं असणंच परकं, अनोळखी वाटू लागलं. या सगळ्यापासून कधी तुटलो आपण नेमकं? खोल विहिरीत पोहरा सोडून पाण्याचा आदमास घ्यावा तसं स्वतःच्या मनात खोल खोल शिरत गेला महेश. महिनाच तर होऊन गेला शुभांगीला जाऊन, तर आता काय वाटतं तिच्याबद्दल आपल्यालाच? दुःखाचे कड, विरह, यातना. 10 वर्षाच्या संसारातल्या कुठल्याच आठवणी येत नाहीत. कशा येतील? लग्नच काय ते एकमेकांशी झालं, बाकी एकमेकांचं एकत्र असं काय होतं शुभांगीत आणि माझ्यात? शुभांगीचं आणि आईचं कधीच पटलं नाही, त्यामुळे मी वेगळं घर घेतलं. आई लांब गेली आणि मग गेलीच. मन जुळावी तशी कुठलीच आवड शुभांगीत आणि माझ्यात नव्हती.
मग तुटतच गेलो विचारांपासून. संसार म्हणजे वस्तू, भांडीकुंडी, आवराआवर अशाच ढोबळ दृष्टिकोनानं शुभांगीनं घर मांडलं. मला घरातून लांबच ठेवलं. मुलगा झाला होणारच. मुलगा झाला होणारच की 10 वर्ष एकत्र राहिल्यानं. नातेवाईक, मुलं बाळं, घरदार, संपत्ती सगळं सगळं वजा करून काही नातं असायला हवं ना नवरा बायकोचं एकमेकांशी. तसं नाहीच जुळलं शुभांगीशी काही माझं. असा कुठला विचार नाही जो तिला न सांगता समजावा, सांगितला की पटावा, उमजावा. असं कुठलं स्वप्न नाही की जे शुभांगीनं आणि मी एकत्र पाहिलेलं असावं. असा कुठला विषय नाही की ज्यावर शुभांगीची आणि माझी चर्चा व्हावी, रंगावी. असं काही तिच्या जाणीवेतच नव्हतं. ती निरागस, सहज, साधी होती का? तसंही तिला समजावून घ्यावं तर ती तशी नव्हती. म्हणजे कशी होती ते कळलंच नाही. महेशला मग एकदम उदास भकास वाटायला लागलं. बेल वाजली तसं महेशला भान आलं. बाहेर काळोख दाटून आलेला आणि पावसाची रिमझिम सुरू. किती वेळ बसलोत आपण कुणास ठाऊक म्हणत तो उठला. दरवाजा उघडला तर दारात कोणीच नाही. मग लक्षात आलं की बेल फोनची वाजते. त्यानं पटकन फोन उचलला तर रिक्षा काकांचा फोन. तो म्हणत होता, साहेब पिनाकला सोडतोय पण थोडा उशीर होईल, रिक्षा पंक्चर झालीय, काळजी कराल म्हणून फोन केला. बरं म्हणत महेशनं फोन ठेवला. इतका वेळ झाला तरी पिनाक आला नाही हे आपल्याला लक्षातच आलं नाही. बापरे! महेशला एकदम अपराधी वाटायला लागलं. तो चटकन किचनमध्ये गेला. आता पिनाक येईल तर त्याला खायला द्यायला हवं. लहानपणी अशा पावसातून घरी आलो की आई पटकन गरम गरम खायला द्यायची. मग ते दोघेच घरी असले, बाहेर गच्च पावसाळी काळोख असला तरी फार उबदार वाटायचं. कांदे पोहे करूया म्हणून त्यानं पोहे भिजवले आणि विळी काढून कांदा चिरायला लागला ओट्याजवळ उभ्या उभ्याच. तर त्याला वाटलं की आधी देवाजवळ दिवा लावावा.
मग लक्षात आलं की अजून कपडेच नाही बदलले आपण. त्यानं पटकन पैजामा घातला कपडे बदलून हातपायही धुतले, डोळ्यावर चेहऱ्यावर पाणी मारलं. दिवसभराचा शीणच गेलाय असं वाटलं त्याला चेहऱ्यावरचा तो नॉर्मल मुखवटा उतरवल्यानं. नकळत पुन्हा ओट्याजवळ येत लहानपणीची आईची संध्याकाळची लगबग आठवली आणि मग आठवणींचा गलबलाच उसळला एकाकी. खिडकी बाहेर पाहत महेश तसाच कांदा चिरत राहिला आणि ताप पश्चातापाचे, दुःखाचे, वैफल्याचे, गमावल्याचे, हरवलेले असे हजारो क्षण तरी वर्षानुवर्ष केव्हा केव्हाचे कुठं कुठं दडलेले नकळत डोळ्यातून घळाघळा वाहत राहिले. इतके की बाहेरचा पाऊस आणि विळी कांदा धुसर धुसर होत चालले. मग मात्र या सगळ्यातून एकटाच महेश अगदी अगदी नॉर्मल होत गेला. नॉर्मलसारख्या अशाच आणखीन कथा या पुस्तकात आहेत. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. आणि दरवेळेस तुम्हाला सांगते तसंच, तुम्ही स्वतः जर लेखक असाल, अशा छान छान कथा लिहित असाल आणि तुमची इच्छा असेल की आम्ही त्या वाचाव्या, तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत वाचत रहा. बाय.